यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. औदुंबर नगरी उमरखेडमध्ये शिवजयंती निमित्त शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. माहेश्वरी चौक, गांधी चौक आणि शिवाजी चौक या मुख्य मार्गावरून निघालेल्या मिरवणुकीत मोठ्या संख्येने शाळकरी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, विविध सांस्कृतिक सादरीकरण आणि मनोरंजनाच्या माध्यमातून शिवरायांना अभिवादन केले. यावेळी उमरखेड शहरातील सर्व राजकीय व सामाजिक क्षेत्रातील नेते, पदाधिकारी आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिस्तबद्ध मिरवणूक, घोषणांचा जयघोष आणि उत्साही वातावरणात उमरखेडमध्ये शिवजयंतीचा सोहळा अभिमानानं पार पडला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती आज औदुंबर नगरीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. माझ्यासोबत जिनियस क्लासचे जे अकॅडमीचे सर आहेत ते माझ्यासोबत आहे, बोराळकर सर. सर, नेमकं आज अतिशय असा सुंदर दिवस आहे, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. तुमच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट असं संचलन केलं आणि हे केलं, काय सांगशाल सर तुम्ही?
आज संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची 396वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आज आमच्या क्लासेसमधील विद्यार्थी, सर्व विद्यार्थी वर्ग पहिलीचे सातवीचे जवळपास 21 विद्यार्थी छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत, तर जवळजवळ 175 विद्यार्थिनी सगळे जिजाऊ आणि मावळ्यांच्या वेशभूषेत बालचिमुकल्यांनी छत्रपती शिवरायांची जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी केली. संपूर्ण परिसर हा भगवामय झालेला आहे. संपूर्ण औदुंबर नगरीमध्ये आज सर्वत्र ठिकाणी आज छत्रपती शिवरायांची जयंती फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. यासाठी आमच्या शाळेत क्लासच्या शिक्षक तसेच सर्व विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली आणि आज एवढ्या संपूर्ण शहरामध्ये आज प्रभात फेरीच्या माध्यमातून, रॅलीच्या माध्यमातून आम्ही फार मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.